नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर सकाळच्या वेळी तेच तेच नाश्ता खायचा कंटाळा आला असेल तर मूग डाळीपासून एकदम खमंग परफेक्ट असे झटपट होणारे आप्पे कसे बनवायचे ते आपण पाहूयात. तर बघू शकता एकदम हलके फुलके आणि इतके स्पॉन्जी हे आप्पे होतात, सर्वच जण आवडीने खातील. तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी सुद्धा अशा प्रकारे बनवू शकता. हे आप्पे तुम्ही टमाटर सॉस सोबत किंवा नारळाच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर मुलं सुद्धा खूप आवडीने खातील हे मात्र नक्की. तर ह्याच बॅटरपासून आपण इडली सुद्धा बनवू. इडली सुद्धा इतकी जाळीदार आणि हलकी फुलकी होते, चवीला सुद्धा तितकीच भन्नाट अशी होते. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता तुम्हाला किती आप्पे बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर इथं आपण रात्री डाळ भिजायला घातली होती. शक्यतो सर्व काम आवरल्यानंतर डाळ भिजायला घालायची. तर डाळ एकदम छान अशी भिजलेली आहे, बघू शकता. जर का तुमच्याकडे वेळ असेल, थोडं लेट करायचं असेल, 4-5 तास जरी डाळ भिजवली तरीही चालतं. पण सकाळी लवकर गडबडीच्या वेळी करायची असेल तर रात्रीच डाळ भिजायला घालावी लागते. तर एक वाटी डाळ बरोबर अर्धा मिक्सरचं भांडं मोठं असं भरून झालेली आहे. तर तुम्हाला कितपत बनवायची त्याच्यानुसार तुम्ही डाळ घेऊ शकता. आता याच्यामध्ये आपण तुमच्या आवडीनुसार म्हणजे लाल तिखट वापरायचे का हिरवी मिरची वापरायची ते टाकू शकता. तर इथे 4 हिरवी मिरची तिखट असणारी, 4 ते 5 छोटे छोटे आहेत म्हणून 5 टाकलेले आहेत. तिखट असेल तर बेताने टाका. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, अर्धा इंच अद्रकचा तुकडा, घट्टसर आणि जास्त आंबट नसणारं 2 पळी दही म्हणजेच बरोबर 1 वाटी दही होतं. आता इथं याच्याच मध्ये बारीक रवा अर्धी वाटी टाकून घ्यायचा आहे आणि हे सर्व मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं. तर बघू शकता एकदम छान असं एकजीव असं हे वाटून झालेलं आहे. हे बघा, चमच्यावर घेतल्यानंतर आपल्याला कळतं की कितपत वाटले किंवा नाही. जर का थोडंसं मोठं वाटलं तर परत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, तेव्हाच आपले आप्पे किंवा इडली जी आहे ती परफेक्ट अशी होईल. आता हे ह्या भांड्यामध्ये काढून घेऊया सर्व मिश्रण. आता तुमच्या घरात किती व्यक्ती आहेत त्याच्यानुसार तुम्ही मुगाची डाळ भिजायला घालू शकता. तर इथं 0.75 चमचा मीठ याच्यामध्ये टाकून घेऊया. 1 चमचा मिरी पावडर टाकून घ्यायची आहे, ओबडधोबड कुटलेली. तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण याच्यामुळे ना चव छान लागते आणि जास्त तिखटसुद्धा वाटत नाही किंवा चवीला थोडंसं वेगळं वाटतं. त्यामुळे आता हे छान असं फेटून घ्यायचं आहे. इतकं व्यवस्थित फेटायचं आहे की हे जे बॅटर आहे ते हलकं होईल. आता परत एकदा मीठ चेक करायचं आहे, म्हणजे ह्या स्टेजला आपण इथं मीठ कमी असेल तर टाकू शकतो.
थोडंसं मीठ कमी आहे तर पाव चमचा मीठ परत याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. मीठ परफेक्ट असेल ना तर आप्पे छान चवीला लागतात. आता परत हे मिक्स करून घ्यायचे, मीठ व्यवस्थित विरघळलं पाहिजे अशा प्रकारे. आता इथं एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे जसं की ढोकळा बनवतो आपण किंवा आप्पे बनवतो किंवा इडली बनवतो तर ती स्मूथ झाली पाहिजे, अशी कोरडी कोरडी नाही वाटली पाहिजे त्यामुळे, आणि फुलतात सुद्धा छान असे. आता हे मिक्स करून झालेलं आहे. तर हे बॅटर मिक्स करून झालं की आप्पे पात्र ठेवायचं, त्यामध्ये थोडं थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं गरम होतं. आणि तेलसुद्धा आप्पे पात्रात छान गरम झाल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये आप्पे टाकायचे आहेत. जोपर्यंत आपलं प्रोसेस होते तोपर्यंत हे पण छान भांडं जे आहे ते गरम होतं. आता इथं आपण इनो फ्रूट सॉल्ट एक पॅकेट टाकून घेतलेलं आहे. हे टाकायचं नसेल तर पाव चमचा खाण्याचा सोडा किंवा अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकू शकता. दोन्हीपैकी एकच टाकायचं आहे, दोन्ही एक मिक्स करून बिलकुल टाकायचं नाही. तर आता हे टाकल्यानंतर पटकन मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त वेळ लागत नाही. आणि इनो फ्रूट सॉल्ट टाकलं ना एकदम पीठ हलकं असं होतं आणि दुप्पट तिप्पट फुलल्यासुद्धा जातं. आणि हे आप्पे अतिशय पौष्टिक असे होतात किंवा इडलीसुद्धा, त्यामुळे हे नाश्ता एकदा नक्की ट्राय करा. तर आता हे बघा किती छान हलकं पीठ झालेलं आहे. तर एका बाजूला मी इडलीचं भांडं ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी पाणी टाकून. पहिले बॅच इडलीचे 2 प्लेट आपण लावून घेऊया. आता तुम्हाला कितपत बनवायचे काय त्याच्यानुसार तुम्ही करू शकता. जर का तुम्हाला सर्व आप्पेच करायचे असेल तरीही चालतं, पण बेस्ट पर्याय आहे, ज्याला जे आवडतं ना ते बनवू शकता. आता इथं आप्पे पात्रसुद्धा आपलं छान गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक छोटी पळी असते ना, त्याच्या पळीनंच काठोकाठ भरायचं नाही, तर थोडंसं कमी जागा ठेवायची. फुलून आप्पे खूप छान फुलले जातात, म्हणजे असं वरपर्यंत येतात. आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, मोठा गॅस करायचा नाही. मीडियम ठेवल्यामुळे काय होतं की जाळीमध्ये छान येते आणि आप्पेसुद्धा हलके होतात आणि छान कुरकुरीत भाजलेसुद्धा जातात. फास्ट जर म्हटलं ना पटकन असं भाजले जातात आणि मध्ये एखाद्या वेळेस कच्चं राहू शकतं किंवा जाळी व्यवस्थित येणार नाही. त्यामुळे मीडियम किंवा लो फ्लेमवर ठेवलं ना तर छान मध्ये जाळीसुद्धा येते आणि वरतून तर क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात, पण मध्ये एकदम मऊसूद अशी जाळी येते. म्हणजे आप्पे पात्रात पीठ टाकून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि छान असं तयार करून घ्यायचं आहे. इडलीसुद्धा तयार झाली, एक बाजू आपली छान भाजून झालेली आहे. आता काट्या चमच्यानी मी घेतलेला आहे पलटी करण्यासाठी, पण काट्या चमच्यानी करायचं नाही, का तर एखाद्या वेळेस त्याच्यामध्ये घुसून बसायला लागले, त्यामुळे ते आप्पे व्यवस्थित होत नाही, म्हणजे असं तुटल्यासारखे होतात. तर साधा चमचा घेऊयात आपण. साध्या चमच्याने हे बघा अशा प्रकारे पलटून घ्यायचे आहेत. तर खालची बाजू बघा किती सुरेख आणि मस्त दिसतीये का नाही, एक सारखा रंग आलेला आहे. आणि जर का चिकटल्यासारखं वाटलं तर थोडंसं तेल आणखीन सोडायचं किंवा बटर सोडा, तुमच्या आवडीनुसार काहीही टाकलं तरीही चालतं. आता मधली बाजू जास्त खालून जाळ असल्यामुळे ना डार्क रंग येतो, पण साईडचा ना थोडा फेंट येतो. मग मधले आप्पे भाजून झाले की ते साईडला घ्यायचे आणि साईडचे आप्पे मध्ये भाजून घ्यायचे, म्हणजे मध्ये जास्त जाळ असल्यामुळे ते पटकन भाजले जातात. आता हे सर्व आप्पे छान असं पलटी करून घेऊया. तर बघू शकता सर्व आप्पे पलटी करून घेतल्यानंतर थोडंसं थोडंसं तेल मी टाकून घेतलेलं आहे आणि परत मीडियम गॅस करायचा आणि झाकण ठेवून परत ह्याला मध्ये मध्ये चेक करायचं आहे, खूप वेळ ठेवायचा नाही. आता ह्याला झाकायची गरज नाही, सतत पलटून घेऊन छान गोल्डन रंगावर हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे सतत पलटून घेतलं ना तर एकसारखा रंग येतो आणि कुरकुरीतपणासुद्धा छान येतो, त्यामुळे आप्पे चवीला छान लागतात. तुम्ही याच्यासोबत नारळाची चटणीसुद्धा खाऊ शकता, चवीला भन्नाट असे हे आप्पे लागतात. त्यामुळे तुमच्या आवडीनुसार असे नुसते जरी खाल्ले ना तरी असं वाटणार नाही की याला चव नाही. हे बघा मध्ये जे भाजलेलं होतं ते साईडला घेतलेलं आहे मी आणि जे भाजलेलं नाही ते परत मध्यभागी असं ठेवून घ्यायचे, म्हणजे पटकन आप्पे भाजले जातात. तर बघू शकता छान असे आपले आप्पे तयार झालेले आहे. मी तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवते. बघा एकदम मऊसूत असे मध्ये झालेत, आणखीन क्रिस्पी पाहिजे असेल तर थोड्या वेळ आणखीन भाजून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे हे बघा एकदम गरम गरम आप्पे आणि चटणी असेल किंवा टमाटर केचप असेल एकदम भन्नाट असे लागतात. जाळी बघा किती सुरेख आलेली आहे, वाटणार नाही की आपण हे मूग डाळीपासून बनवलेत. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा. तर एकदा चेक करूयात आपण टमाटर केचप सोबत कशा प्रकारे लागतंय ते. मुलं खात असतील तर डब्याला तुम्ही देऊ शकता किंवा फक्त आप्पे जरी दिले ना तितकेच चवीला भन्नाट असे लागतात. आता इडलीसुद्धा वाफून झालेली आहे, तर काढून घेऊया. तर बघू शकता एकदम नरम नरम आणि जाळीसुद्धा तिला किती सुरेख आलेली आहे. वाटणार नाही की आपण हे फक्त आणि फक्त मूगडाळ आणि रव्यापासून बनवलेली आहे. ही इडली दिसायला सुद्धा छान दिसते, फक्त आपण काळी मिरी टाकल्यामुळे थोडासा काळपट रंग येतो, पण एकदम लुबलुबीत अशी ही इडली झालेली आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा. तर प्लेटमध्ये इडली ठेवून घेऊया. तर एकाच बॅटरपासून दोन रेसिपी किंवा दोन नाश्ते आपण अशा प्रकारे बनवू शकतो. तर एक इडली मी तुम्हाला तोडून दाखवते की कशा प्रकारे झालेली आहे. तर ही इडली तुम्ही बनवल्यानंतर परत परत बनवाल हे मात्र नक्की. तर बघू शकता एकदम छान अशी याला जाळी आलेली आहे, बिलकुल गच्च झालेली नाही आणि एकदम स्मूथ अशी ही इडली आपली तयार झाली. तर आजची नाश्त्याची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.